आम्ही येत्या 3 दिवसामध्ये, 26, 27 आणि 28 या 3 दिवसांमध्ये इंटरनॅशनल लेव्हलचा आम्ही कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे आणि त्याचं नाव आहे ट्रान्सफॉर्मेशन्स 25. त्याच्यामध्ये artificial intelligence, 3D printing, UI UX, ज्या काही डिस्ट्रप्टिव्ह टेक्नॉलॉजीज आहेत, मॉडर्न टेक्नॉलॉजीज आहेत, त्याचा इफेक्ट जो आहे तो कसा पडणार आहे याच्याबद्दलच्या सगळे चर्चा आणि परिचर्चा ज्या आहेत त्या आयोजित केलेल्या आहेत. याच्यामध्ये जवळजवळ 60 टेक्निकल पेपर्स आहेत, त्याचं प्रेझेंटेशन आहे. याच्यामध्ये 15 इंटरनॅशनल एक्सपर्ट्स वेगवेगळ्या आर्किटेक्चरल ऑफिसेसमधनं जगभरातनं आलेले आणि रिसर्च ऑर्गनायझेशनमधून आलेले, तेही पार्टिसिपेट होणार आहेत. आणि यातनं जे काही होईल आहे त्याची जी समरी आहे, त्याचा जो एसेन्स आहे तो आम्ही पॉलिसी मेकिंगमध्ये वापरायचा प्रयत्न करणार आहोत आर्किटेक्चर एज्युकेशन आणि प्रोफेशनचा.
या कार्यक्रमाचं आयोजन कोणत्या ठिकाणी आहे, किती वाजता आहे, किती दिवसाचा आहे?
हे जे आहे ते नवी मुंबईला DY Patil college of architecture, त्यांच्या तिथे त्यांचं जे ऑडिटोरियम आहे, मोठं ऑडिटोरियम आहे, सेंटर ऑफ एक्सलन्स, तिथे आयोजित केलेलं आहे. उद्या म्हणजे 26 तारखेला 4 वाजता इनॉग्रल सेशन आहे. त्याच्यानंतर 3 इंटरनॅशनल मोठे वक्ते जे आहेत ते डिस्ट्रप्टिव्ह टेक्नॉलॉजीवरती बोलणार आहेत आणि त्याच्यानंतर 27 आणि 28 या 2 दिवसांमध्ये परत वेगवेगळ्या सेशन्समध्ये त्याची परिचर्चा होणार आहे. असा 3 दिवसांचा हा कार्यक्रम आहे. 28 तारखेला याची सांगता.
साधारणतः किती लोक इथे सहभागी?
सध्या आमच्या जो रजिस्ट्रेशन जे आहेत ते आहेत 450 आणि त्याच्यामध्ये आणखीन 150 लोक, म्हणजे 600 लोक तर सध्याच आहेत, प्लस बाकीच्या लोकांचे रजिस्ट्रेशन जे ते अजूनही सुरू आहेत. आणि याचा फायदा जे आहे ते लोक येऊन आणि करून घेऊ शकतात. रजिस्ट्रेशन उद्यापर्यंत कार्यक्रम सुरू होईल, 4 वाजेपर्यंत जे आहेत ते ओपन आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि अभ्यासकांसाठी दोघांसाठी ही अतिशय महत्त्वाची परिषद आहे. याचं कारण असं आहे की आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल सगळ्या फील्डमध्ये बोलतो आहोत आणि इथे आपण जो प्रयत्न करतो तो असा आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स जो आहे तो आता भारतामध्ये कुठल्या पद्धतीने इम्प्लिमेंट व्हावा आर्किटेक्चरल एज्युकेशनमध्ये आणि प्रोफेशनमध्ये. त्याच्यामुळे याचा फायदा जो तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. ऑलरेडी आपल्याजवळ लोक आहेत की जे कामं करतात, पण आता बाकीचे इंटरनॅशनल लोक त्यांना जोडल्यामुळे आपापसामध्ये ते एकमेकांच्या बरोबर त्यांच्या थॉट प्रोसेसेस एक्सचेंज करतील आणि त्यातनं जे निघणार आहे तो एक सुवर्ण मध्य जो आहे तो असेल आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्या संपूर्ण देशाला हा मोठ्या प्रमाणात होणार.